Good morning guys, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. ज्ञानेश आता जस्ट झोपून उठलेला आहे. तर आता वाजलेले आहेत सव्वा अकरा वाजलेले आहेत आणि माझं आता जस्ट सगळं आवरून झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की काल आम्ही दोघंही, मी आणि त्यांच्या आम्ही दोघंही काल लेट झोपलो, तर आम्हाला झोपता झोपता दोन वाजले होते. आणि काल मला ॲक्च्युली ना काही फॉर्म वगैरे भरायचे होते, तर मी काल रात्री पूर्ण फॉर्म वगैरे भरले. तर आज मला तो फॉर्म सबमिट करायचा आहे, म्हणजे बँकेचेच फॉर्म आहेत ते, तर ते मला सबमिट करायचे होते. आज मी जाऊन सबमिट वगैरे करेल. तर कारण ना सकाळचा असं टायमिंग असतो ना की सकाळ सकाळी ना म्हणजे फक्त झाडून लादी, अजून जेवण टिफिन वगैरे, नंतर ज्ञानेचं सगळं त्याचं जे म्हणजे त्याला त्याची आंघोळ, मग त्याला त्याचा नाश्ता वगैरे, त्यानंतर मग त्याला शाळेत नेऊन सोडलं, त्याच्या आधी सोनपरीला क्लिनिंग वगैरे करणे, हे सगळी कामं असतात नाही. ही सगळी कामं करेपर्यंत अकरा वाजून जातात. अकरा वाजल्यानंतर मी पटापट मग ज्ञानेचं जेवण आणि टिफिन बनवते, मग त्याला शाळेत नेऊन सोडते. तर सकाळी आहे ना जर म्हणजे आपण जिथून झोपून उठतो तिथून ते पूर्ण ज्ञानेश शाळेत जाईपर्यंत म्हणजे एक वाजेपर्यंत हा जो टाईम आहे ना, एवढं म्हणजे म्हणजे बोलतात ना की इतर गोष्टींसाठी टाईमच नाही आहे. म्हणजे त्या टाईममध्ये ह्या गोष्टी अशा बसलेल्याच आहेत आणि त्या गोष्टी कराव्याच लागतात. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर तेच, तर आता सव्वा अकरा वाजलेले आहेत, तर मी पटापट आता जेवणाला सुरुवात करते. आणि आमचे हे पारोशे आता उठलेले आहेत काय, हां मग काय. आणि तू इथे कशी काय काय ग ऐ सुंदरू, तू इथे कशी काय? आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की सोनपरी आहे ना, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं म्हणजे गेल्या याच्यामध्ये गेल्या व्हिडिओमध्ये जो व्लॉग होता गेला नेक्स्ट व्लॉगमध्ये, तर त्याच्यामध्ये सोनपरीला ना आता मी जो बे आधी मी बेड ओपन नव्हतं केलेलं, पण आता मी बेड ओपन केलं, त्याच्यामध्ये छान मस्त नवीन चादर टाकले. तर सोनपरीला त्या बेडवरती झोपायला खूप आवडतं. इवन जे बाल्कनीमध्ये जी खिडकी आहे त्या खिडकीमध्ये जो कडप्पा आहे त्या कडप्प्यावरती तिला झोपायला खूप आवडतं, कारण तिला काचेतून खूप साऱ्या गोष्टी, बाहेरच्या गोष्टी दिसतात, तिला ते सगळं बघायला आवडतं. तर चला आता पटापट जेवणाला सुरुवात करूया.
कोण आहे रे?
Ready.
Soanpari, सुंदरू बुंदरू.
बाय.
बाय. ही सोनपरी पण मला ना खूप त्रास देते. काय त्रास देते माहिती आहे? मी जेव्हा ही झाडून काढत असेल ना तेव्हा तिला मध्ये यायचंच असतं तिला.
अरे आपण पिझ्झा.
आणि इवन ती आहे ना, समजा मी झाडून काढत असेल ना ते झाडूवरून उड्या मारते लिटरली. आणि मी लादी पुसत असते ना, मॉप मारते ना, तर मॉप मारताना पण ती लिटरली त्या मॉपबरोबर खेळते, त्या मॉपवरती उड्या मारते.
अरे
म्हणजे मला ते झाडून काढून देत नाही. पण मॉप
अरे मला काय ते हे
मॉप आणि ती मला ना मॉप मारून नाही देत. तर मी तिला काय करते माहिती आहे का, झाडून आणि लादी पुसताना मी तिला केजमध्ये टाकते. आता केजमध्ये टाकल्यानंतर आम शांत बसावं ना तिने, शांत नाही बसत ती. ती तो त्या केजचा जो दर हे आहे ना ते तो डोर असं वरती करून ती उडी मारून खाली येते. काय ग, काय सुंदरे, काय ग, हां काय सुंदरू बुंदलू, छंदू बुंदलू, हां चंदू बुंदलू, छंदू बुंदलू आहेस तू.
ते
तर सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर आता मला सगळं पटापट आवरायचं आहे. ज्ञानेचा म्हणजे डबा वगैरे करून त्याला जेवायला देऊन मग त्याला शाळेत नेऊन सोडायचं आहे. आणि त्याचा ई व्ही एसचा ओरल पेपर आहे, ओरल आहे त्याची ई व्ही एसची. तर तुम्ही इथे बघू शकतात की ना अगदी सकाळपासून बाहेर ना आभाळ आहे, म्हणजे ना सूर्य हा उगवलेलाच नाही आहे. आणि मला रोज सूर्यप्रकाश बघायची सवय आहे, तर मी रोज म्हणजे सूर्यप्रकाश दिसला तर मी नमस्कार करते. तर मी तुम्हाला एवढं सांगेल की म्हणजे पूर्णपणे सूर्य दिसत नाही पण सूर्याचा प्रकाश दिसतो. त्याचं कारण म्हणजे असं की आता हे मोठे मोठे टॉवर आहेत, तर त्या मोठ्या मोठ्या टॉवरमुळे मला टॉवरमुळे मला सूर्य दिसत नाही, पण जो प्रकाश दिसतो ना मी त्याला नमस्कार करते. पण आज सकाळपासून सूर्य म्हणजे उगवलेलाच नाही आहे, पूर्ण आभाळ आहे पूर्ण आणि असं वाटतं की लिटरली पाऊस पडेल. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते की ना हे जे मधी हे ना तर सकाळी ना असं पूर्ण धुकं होतं, म्हणजे समोरच्या बिल्डिंग दिसत नव्हत्या. आता मी तुम्हाला बेडरूममध्ये दाखवते. तर असं वाटतं की म्हणजे जसं पाऊस कसं पडतो आणि पाऊस पडण्याच्या अगोदर जसं काळोख कसं होतं माहिती आहे ना, पूर्ण तसं झालेलं आहे आणि असं वाटतं की पाऊस पडेल. हे बघा, तर लिटरली तुम्हाला समोरच्या बिल्डिंगी दिसत नसतील, पूर्ण असं वाटतं की खूप धुकं धुकं आहे. आणि तुम्ही आकाशसुद्धा बघत असाल तर पूर्ण आभाळ आहे आणि जसं पाऊस पडण्याच्या अगोदर कसं पूर्ण अंधार होतो, काळोख होतो, तसं पडलेलं आहे. आणि लिटरली असं वाटतं की पाऊस पडणार आहे आणि हलकी हलकी अशी हवा चालू आहे. तर इकडे मी जेवढेही ज्ञानीचं कुशन आणि इवन ज्ञानीचं जे टेडी बिअर वगैरे जे होते ते सगळे मी आज क्लीन करून सुकत टाकलेले आहेत.
आणि रोज ऊन बघायची सवय आहे, पण आज खूप दिवसातून आभाळ आहे आणि ऊन म्हणजे सूर्यप्रकाश नाही आहे, तर म्हणजे छान वाटतं, छान वाटतं म्हणजे एका दिवसापुरती ते छान वाटतं, पण दुसऱ्या दिवशी ऊन असायला हवं, कारण असं सतत आभाळ राहून नाही चालणार, नाहीतर मग ना ते असे मग आजार पण आपल्याला येतात. तर सूर्यप्रकाशसुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे आपल्यासाठी. पण आज सकाळपासून असा आभाळ आहे. ज्ञानेश चल आंघोळीला चला आता, इकडे बघ ज्ञानेश, हे बघा यांचे मस्ती. नेहमी तो तिला त्रास देतो आणि मग ती बरोबर याचा काम काढते. हे बघा, मग ती बरोबर याचा काम काढते. हे बघा, अय इकडे बघ, अय काय काय आहे का तुझं, इकडे बघ सुंदरे, अय सुंदरू, हे बघा ते खाली गेले. हे बघा मी तिला हे बघा इथून बघते. ए सुंदरू, अय हे बघा खाली जाऊन लपले. आय हे बघा मला इथून वरतून पण बघते बघा. अय इकडे बघ, काय चाललंय का तुझं? मी तिला ओरडेल आणि तिला मारेल म्हणते, गपचूप खाली जाऊन बसले. काय ग आय, आता इथून <laughs> ती वरतून पण बघते, खालून पण बघते. आता मी इथून जोपर्यंत इथून मी हलणार नाही ना तिथून ती बाहेर नाही निघणार. ज्ञानेश चल जा आता, चल आंघोळीला जा लवकर, वेळ कमी तुझ्याकडे. तर मी किचनमध्ये आलेली आहे. तर तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे की म्हणजे कुठलीही भाजी करताना व्हेज असो किंवा नॉनव्हेज असो, तर भाजी करताना आपला कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर ह्या गोष्टी आपल्याला लागतातच लागतात, प्लस मसालेसुद्धा लागतात. तर ह्या सगळ्यांपासून ग्रेव्ही बनते आणि त्या ग्रेव्हीपासून आपण भाजी तयार करतो. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि एक वेळ कांदा न एक वेळ टोमॅटो नसला तरीही चालेल, पण आधी आपल्याला कांदा हवा असतो, कारण कांद्यामुळे भाजीला चव येऊन जाते आणि ते महत्त्वाचं आहे. तर मी एक महिना झाला असेल तर मी बरोबर मा एक मार्चला मी सगळे कांदे भरले होते. सगळे कांदे म्हणजे अडीच किलो कांदे भरले होते. तर ते कांदे संपले, कालच संपले कांदे. तर मला माहिती होतं कांदे संपलेत, कांदे विकत आणायचे आहेत, पण काय झालं, <clears throat> रविवारी पाडवा होता, सोमवारी रमजान ईद होती, दोन दिवस सुट्टी होती, त्याच्यामुळे बाहेर काय जाणं झालंच नाही आहे. ज्ञानेशला कराटे क्लासला पण सुट्टी होती आणि प्लस त्याच्या स्कूलला पण दोन दिवस सुट्टी होती. तर त्याच्यामुळे मग आम्ही रविवार आणि सोमवार कुठे बाहेर पडलोच नाही.
आणि मी असा विचार केला होता की बाबा चला रविवारी जेव्हा मी ज्ञानेशला कराटे क्लासला सोडायला जाईल तेव्हा मी येताना कांदे घेऊन येईल असा विचार केला होता. पण मग तसं तेच काही झालं नाही. पण आता भाजी करण्यासाठी कांदे नाही आहेत माझ्याकडे. तर बघा मी कशी म्हणजे अगदी टेस्टी म्हणजे कांदा न वापरता पण खूप टेस्टी अशी मी आज भाजी करणार आहे, वाटाण्याची उसळ करणार आहे. तर तुम्हाला ती रेसिपी मी आज शेअर करणार आहे. आणि माझा ही पहिला हा एक म्हणजे एक हे असेल एक्सपिरियन्स असेल किंवा अनुभव असेल की मलाही बघायचं की बाबा बिना कांद्याची भाजी कशी लागते. आणि अजून एक गोष्ट सांगते की ना कांदा न वापरतासुद्धा भाजी खूप छान लागते वगैरे. पण आपल्या महाराष्ट्रामध्ये कांदा हा आवर्जून वापरला जातो, प्रत्येक भाजीमध्ये कांदा हा हवाच आहे. पण आता माझ्याकडे कांदा नाही आहे, पण त्याला नाईलाज आहे. तर कांदा नसल्यामुळे मला एक वेगळ्या प्रकारची भाजी तयार करावी लागते आणि मी करणार आहे. आणि मला ती ट्राय करून बघायची की बाबा ती कशी लागते. तर मी आज कांद्याचा वापर न करता मी आज भाजी करणार आहे, कारण मुळात माझ्याकडचे कांदे संपलेले आहेत आणि आज बरोबर नेमके दोन टोमॅटो होते. तर इथे मी दोन टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर आलं, लसूण, कढीपत्ता आणि इथे मी दोन मोठे चमचे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. आता हे सगळं एकत्र ग्राइंडरच्या भांड्यामध्ये आपलं हे सगळं ग्राइंड करायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी कुकर घेतलेला आहे. कुकर कुकरमध्ये ऑइल ॲड केलेलं आहे. ऑइल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जिरं राई ॲड करायचं आहे आणि आपण जे वाटण केलं होतं ते वाटण ॲड करायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये मीठ ॲड करायचं आहे, एक चमचा हळद ॲड करायची आहे आणि इथे एक चमचा मी गरम मसाला ॲड केलेला आहे. त्याचबरोबर इथे दोन चमचे आपल्याला लाल तिखट ॲड करायचे आहे. छान व्यवस्थित एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. आणि मी जे वाटण केलेलं आहे तर त्या वाटणामध्ये खूप छान अशी ही भाजी बनते. मी कधी विचारही केला नव्हता की अशी टेस्टी भाजी बनेल म्हणून, पण अमेझिंग भाजी झाली होती. तर मी काल रात्री वाटाणे भिजत टाकले होते आणि हे जे सोयाबीन आहेत मी फक्त पाण्यामधून धुवून घेतलेले आहेत, कारण सोयाबीन हे कुकरमध्ये पटकन शिजतात. आता हे वाटाणे आणि सोयाबीन आपल्याला ॲड करायचं आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी एक ग्लास भरून पाणी ॲड केलेलं आहे, कारण मला पूर्ण ग्रेव्ही टाईप भाजी हवी आहे, कारण मला ही भाजी ज्ञानेशला टिफिनलासुद्धा द्यायची आहे आणि तो भाताबरोबरसुद्धा खाऊ शकेल.
तर म्हणून मला अगदी ग्रेव्ही टाईप भाजी करायची आहे. तर इथे मी झाकण लावून तीन शिट्ट्या देणार आहे. आणि एकीकडे मी भाकरींसाठी इथे मी पीठ घेतलेलं आहे आणि छान मस्त गरम पाण्याची उकळ घेतलेली आहे. तर थोड्या उशिराने मी छान मस्त ते पीठ मळून त्याच्या भाकरी करून घेईल. तर इथे तीन शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर थंड झालेला आहे. तर मी इथे हे झाकण ओपन केलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी आहे. तर मी गॅस ऑन केलेला आहे आणि मंद गॅसवरती अगदी पंधरा मिनटं छान मस्त हे छान मस्त उकळी आणून दिलेली आहे. आणि कारण मला हा जो रस्सा आहे ना थोडा अगदी म्हणजे ज्ञानेशला डबालाही भाजी द्यायची आहे, म्हणून आता जे पाणी आहे ते मला आटून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी इथे अशी हलकी अशी ग्रेव्ही टाईप भाजी तयार झालेली आहे. आता इथे आपली ही भाजी तयार झालेली आहे आहे ही भाजी आपण एका छोट्याशा कढईमध्ये काढून घेऊया. गुड इव्हिनिंग गाईज, संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. ज्ञानेश शाळेतून घरी आलेला आहे आणि तो आता लगेच क्लासला गेला, कारण तिथं साडेसहा वाजता क्लास असतो. आणि आमची सोनपरी बघा कुठे बसले, <laughs> शुंद्रुबाय. तर बाहेर तुम्ही वातावरण बघू शकतात. सकाळी पण म्हणजे सकाळपासून पूर्ण जे आभाळ होतं ते संध्याकाळीसुद्धा आभाळ आभाळच होतं. मी आज सूर्यप्रकाश बघितलाच नाही. तर आणि खूप हवा सुटली होती, असं वाटाय पाऊस पडत पडतो की काय. आणि सोनपरी बघा, ए तू काय बघतेस इथून? सोनपरी इकडे बघ, ए सोनपरी, सोनपरी काय बघतेस तू? आणि इथे हा जो मोगरा आहे या मोगराला पण छान मस्त अशा कळ्या आलेल्या आहेत. हे बघा इथे पण कळ इथे कळ्या आलेल्या आहेत, प्लस इथे पण कळ्या आलेल्या आहेत आणि त्या साईडला पण कळ्या आल्यात. आणि तुम्हाला एक गंमत दाखवणार आहे. तर तुम्ही इथे खाली बघू शकता, तिथे कबुतरांनी दोन पिल्ली दिलेली आहेत. हा एक मोठा पिल्लू आहे आणि त्याच्या बाजूला एक छोटा पिल्लू आहे. तर म्हणजे जवळजवळ एक एक महिना झाला असेल कबुतरांनी अंडी दिली होती, त्यापासून पिल्लं तयार झालेत. सोनू इकडे बघ, सोनपरी तुला पण बघायचंय का ग? अय सुंदरे इकडे बघ.
तर मी तुम्हाला तो पिल्लू दाखवते. इथे कबूतर नाही आहे, तर तुम्हाला मी ते पिल्लू दाखवते. अय अय, तर हे बघा, हे कबुतराचं छोटंसं पिल्लू आहे. तर आता हे हळूहळू मोठं होईल, याला थोडं थोडं कलर वगैरे न न न <laughs> तर ते मोठं पिल्लू आहे आणि हे छोटं पिल्लू आहे न. आणि एवढं गरम आहे ना बाबा, हे बघा हातात पकडलं मी, किती ते फडफडतंय बाबा. <laughs> तर हे जे पिल्लू आहे हे मी खाली ठेवते. हे पिल्लू खाली ठेवलेलं आहे. तर खरं म्हणजे ना कसं माहिती आहे का, त्या मला माहिती नव्हतं इथे कबुतराने दोन अंडी दिली होती. तर खरं म्हणजे मला इथे कबुतराला इथे अंडी घालून द्यायचीच नव्हती मुळे, पण त्याने ऑलरेडी अंडी दिली होती. आता ती अंडी मी फेकून पण देऊ शकत नाही, म्हणून ठीक आहे ओके. तर त्या दोन अंड्यांपासून ही दोन पिल्ले झालेली आहेत. आणि हे बघा कबूतर कुठे, हा बघा कबूतर इथे. मी इथे आली म्हणून कबूतर खाली जाऊन बसलाय, हे बघा. आणि मी त्या छोट्या पिल्लाला हात लावला म्हणून मोठा कबूतर तो त्याचा जो च-, मोठा भाऊ आहे ना तो तिकडे साईडला जाऊन बसलाय. <laughs> तर हे आणि स-, संध्याकाळचं वातावरण खूप छान आहे, मस्त हवा सुटलेली आहे. असं वाटतं की पावसाळा सुरू झाला की काय, कारण आजचं पूर्ण दिवसभराचं वातावरणच तसं होतं, म्हणजे पूर्ण एकदम आभाळ आणि असं वाटतं थंड हवा आणि असं वाटत होतं की पाऊस पडेल की काय. खरं असं वाटतं की पाऊस पडायला पाहिजे, पण जर पाऊस पडला तर तेवढंच जास्त गरम पण होतं. तर मी आता इथे पटापट ग्रीन टी घेते, छान मस्त इथे. आणि, अ, हे बघा, आज सोनपरी माझ्या जागेवरती बसले. मी इथे नेहमी, अ, ग्रीन टी प्यायला बसते आणि इथे बरोबर माझ्या अगोदर जाऊन बसले. अय सोनो, तिची बसण्याची जागा बघा ना कशी, आणि मस्त बसले स्टाईलमध्ये. ए चल उतर तिथे, ही माझी जागा आहे. आता सोनपरी इथे बसले तर मी आता इथे बसेल.